नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गाय, समोरच्या दोन गाई पहिलं रो आहे, दोन दोन दात. हिला आण रे.
दोन तीन बॉम्ब देतो.
मयूर, हिला आण बांडीला. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर गाई आहे. वय पुढं आण तिला इकडं. दोन दात. हा.
वो आते ना केतन भाई.
भैया, तिला आण रे अलीकडं. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या वासर आहे. हे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. ज्या कोणी शेतकऱ्यांना काही खरेदी करायच्या असतील ते संपर्क करू शकतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे रेंज म्हणजे सत्तर हजारपासून तर एक लाख वीस हजारपर्यंत गाई खरेदी करून मिळेल. सोळा लिटरपासून तर तीस लिटरपर्यंत गाई उपलब्ध आहे. मयूर.
तोच फुलं करे वाच पाहिजे तिथं. हा.
हम्म?
वाच पाहिजे तोच फुलं.
चोल ना. बघू शकता शेतकरी मित्रांनो.
दस दस हजार से स्वस्त मिलेगी. रुकने वाले है ना, आठ नौ दस गाय बोले तो.